पत्रात म्हटलं आहे. संसदेत 13 डिसेंबर रोजी सुरक्षा व्यवस्थेत झालेल्या त्रुटीच्या संदर्भात खरगे यांनी धनखड यांना हे पत्र लिहिलं आहे. अरबी समुद्रात गुजरात सीमेजवळ एम.व्ही.चेम प्लुटो या मालवाहू जहाजावर ड्रोन हल्ला झाल्यामुळे आग लागल्याचं वृत्त आहे. भारतीय तटरक्षक दलाचं आयसीजीएस विक्रम हे जहाज प्लुटो जहाजाकडे रवाना झालं आहे. या जहाजावर 20 भारतीयांसह असलेले सर्व खलाशी सुखरूप असल्याचं समजतं. पोरबंदर किनाऱ्यापासून 200 सागरी मैलांवर एम.व्ही.चेम प्लुटो या जहाजावर संशयित ड्रोन हल्ला झाल्यामुळे ही आग लागली. तसंच अरबी समुद्राच्या या भागात तैनात असलेली भारतीय नौदलाची जहाजही प्लुटो जहाजाकडे रवाना होत असल्याचं भारतीय नौदलानं म्हटलं आहे. दरम्यान, या रासायनिक टँकरवर इराणी ड्रोनचा हल्ला झाल्याचं वृत्त पँटागॉननं दिलं आहे. लायबेरियाच्या ध्वजाखाली चालणाऱ्या या टँकरवर हल्ला झाला. जम्मू काश्मीरच्या बारामुल्ला इथं दहशतवाद्यांनी मोहम्मद शफी या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याला गोळी घालून ठार केलं. मशिदीत.